आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आज. 2026 लागलं आहे गाईज. आणि मी जशी बोलली होती तुम्हाला इंस्टाग्रामवर माझ्या की मी 2026मध्ये काहीतरी नवीन करणार आहे, तर हो, मी व्लॉगिंग करण्याचा डिसिजन घेतलेला आहे 2026मध्ये. Welcome to my channel guys. आणि मी विचार करत होते मी हिंदीमध्ये बनवू की मराठीमध्ये बनवू व्लॉग्स, पण मला असं वाटलं की जी माझी comfort zone, comfort language तर माझे दोन्ही पण आहे. म्हणजे मी हिंदी पण छान बोलते आणि मी मराठीही चांगलीच बोलते, पण मराठीमध्ये बनवणं मला बेटर वाटलं. ठीक आहे, मी अधूनमधून हिंदीमध्ये पण व्लॉग्स बनवत जाईल, पण मग स्टार्टिंग मी मराठीपासून करते, जी आमची आवडती भाषा आहे, जी खूप जणांना समजत नाही. मोस्टली माझ्या मैत्रिणींना तर बिलकुल समजत नाही आणि मी त्यांना मराठीमध्ये काहीही बोलून घेते. So happy new year first of all सगळ्यांना. आणि मी सुरुवात करणार होते 7 किंवा 8 वाजता उठून, पण नेहमीसारखे वाजले किती आहे बघा, 11, 11:30 वाजत आले. सो मला नाही वाटत माझं काही होऊ शकतं आहे, पण ठीक आहे, स्टार्ट केलेलं आहे, बघू आता पुढचं कसं आहे काय आहे. आणि लवकर उठून तर सुरुवात नाही केली, पण मग जे माझे डेलीचे काम आहे, जे उठल्या उठल्या मला करायला फार आवडतात, ते मी करणार आहे. आणि तेच सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, जे आहे ओरिजिनल तेच दाखवणार आहे. असं ठरवून किंवा स्क्रिप्टेड वगैरे असं काही नसणार आहे व्लॉगमध्ये. सो बघा मला आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पहिले मी माझ्या झाडांना पाणी टाकते. मला माहिती नाही, पहिले आवड नव्हती या सगळ्या गोष्टींची, पण अचानक म्हणजे माझ्या घरातले पण शॉक होऊन गेले की हिला अचानक झाडांची इतकी म्हणजे झाडं वगैरे आवडायला लागले हिला. तर हो, मी एक झाड लावलं होतं आणि माहिती नाही ते झाड ना ग्रो व्हायला लागलं, म्हणजे ते छान त्याला फूल वगैरे आले. तर मला ना माहिती नाही, मला डायरेक्ट की आता मला अजून झाडं लावायची आहे. मी दाखवते तुम्हाला की मी किती झाडं लावली आहे, पण सगळ्यात पहिले जे आहे छोटे छोटे माझे असे बच्चे बच्चे, त्यांना मी पाणी टाकून घेते. पाणी म्हणजे मी रोज स्प्रे करते आणि दोन ते 3 दिवसातून एकदा प्रॉपर त्यांना पाणी देते. सो मी कालच त्यांना पाणी दिलेलं आहे, पण आज मी त्यांना फक्त नॉर्मल स्प्रे करणार आहे.
आणि हा मनी प्लांट आहे गाईज. मी हा आहे ना एक म्हणजे माझी फ्रेंड आहे, तर आम्ही तिचा एक छोटा सेटअप घ्यायला गेलो होतो एका घरी आणि त्यांच्या इथे ना हा मनी प्लांट खूप छान आलेला होता. आणि मी काय केलेलं, त्या काकूंना म्हणजे त्या काकूंना मी पेमेंट वगैरे केला, त्या काकू घरात निघून गेल्या आणि मी बघितलं की त्या घरात निघून गेल्या आणि मी गपचूप त्यांच्या मनी प्लांटचं एक असं छोटंसं फांदी जी असते ना ती तोडून आणली आणि आज ते बघा किती छान आलं आहे. छोटंसं म्हणजे एकच पान होतं असं मी जेव्हा तोडून आणलं ते, आणि ते बघा छान आहे ना. हे बघून खूप सॅटिस्फाईड वाटतं गाईज. म्हणजे तुम्ही पण करून बघा, जर तुम्ही डिस्टर्ब असाल किंवा तुम्ही मेंटली स्टेबल नसाल तर तुम्ही ना झाडांमध्ये आपला टाईम घालवा, झाडं लावा छान छान, म्हणजे छोटी छोटी घरामध्ये. आणि घरामध्ये पण आपण आपल्या अवतीभोवती जेव्हा झाडं ठेवतो ना गाईज, तेव्हा खूप छान फिलिंग येते, म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाटतं. म्हणजे सांगू नाही शकत, तुम्ही करून बघा, पण सिरियसली घरात झाडं लावणं खूप छान आहे, खूप पॉझिटिव्हिटी येते. आणि अजून तरी खूप कमी आहे माझ्या घरात झाडं, पण मी अजून खूप लावणार आहे. आणि ते मी तुम्हाला दाखवतेच आता, आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे सोबत. तर हे कुबेरचं झाड आहे गाईज. कुबेर म्हणजे माहिती नाही, माझी मावशी मला बोलली होती की हे झाड घरामध्ये लावणं खूप शुभ असतं. सो मी लावलेलं आहे आणि ते खूप छान दिसतं पण घरामध्ये. आणि बघा ना, मी जेव्हा पण त्यांना स्प्रे करते ना तेव्हा ते इतके छान दिसत, म्हणजे असे फ्रेश, आणि जसं आपण कसं खूप दिवसानंतर आंघोळ करून आलं तर फ्रेश फ्रेश दिसतो <laughs> तसे ते पण दिसतात. आणि त्यांना एक प्रकारची आंघोळच होते ना. आणि मी तुम्हाला बोलली होती जसं की मला झाडांचं म्हणजे झाडांवर इतकं प्रेम कसं व्हायला लागलं, तर हे माझं फर्स्ट झाड आहे गाईज जे मी आणलं होतं. आणि माहिती नाही, मी येता येता मला नर्सरी दिसली आणि सहज मी गेली आणि खूप झाडं बघितली, पण इंडोर प्लांटमध्ये मला हे झाड खूप आवडलं. याला अशी फुलं येतात, एकच कळीचं फुल येतं याला असं. माहिती नाही याचं नाव काय, मला कमेंटमध्ये काय सांगा याचं नाव काय. पण हे झाड मी आणलेलं, थोडंसं छोटं होतं आणलं तेव्हा, आता ते खूप छान झालं आहे. त्याला फुलं पण आली, आणलं तेव्हा एकच फुल होतं, आता खूप सारी फुलं आली त्याला. हे बघा. आणि जेव्हा हे झाड खूप छान दिसायला लागलं ना मला की अरे मी आणलं आहे आणि झाडं जगवलं आहे, मग मला अजून असं वाटलं की मी अजून झाडं आणावी. आणि मग मी खूप सारी झाडं ॲड केली माझ्या घरामध्ये. तर हे सगळ्यात पहिलं झाड आहे माझं आणि मला हे खूप आवडतं. आणि मी टॅरेसवर पण खूप सारी झाडं लावली यानंतर. तर मी आणि त्यांना मी पाणी असं स्प्रेनी नाही घालत, मी त्यांना प्रॉपर एक 4, 4:30, 5 वाजता, म्हणजे आमच्या इथे पाणी येतं त्यावेळेला, तर मग मी त्यावेळेस त्यांना छान असं शॉवर टाईप जेव्हा हे असं पाणी घालते व्यवस्थित, आणि छान ते पण मग 4 नंतर म्हणजे ते खूप छान, त्यांना पाणी घातल्यानंतर ते खूप छान दिसतात. सो मी ते तेव्हा तुम्हाला दाखवते. आता मी सकाळी उठली, म्हणजे 11:30 वाजता उठली आहे मी आणि आता खाली जाते, आंघोळ वगैरे करते. पहिला दिवस आहे वर्षाचा, तर तसं मी आंघोळ दुपारी करते गाईज, म्हणजे दुपार नका म्हणून संध्याकाळीच करते, पण आज मी आजपासून, आज नाही आजपासून ठरवलेले आहे गोल्स खूप सारे या वर्षापासून, म्हणजे की 2026मध्ये हे चेंजेस करायचे. तर सगळ्यात पहिले मी खायची मग आंघोळ करायची दुपारी. आता मी असं नाही करणार, मी सगळ्यात पहिले आंघोळ करेल आणि काही नाश्ता करेल, खाली जाते आणि जमलं तर तुम्हाला दाखवते की मी नाश्त्याला काय खाते काय नाही. आणि दिवसभराचं मी ब्लॉगमध्ये हेच सगळं दाखवणार आहे, जे ओरिजिनल आहे की दिवसभरात मी काय करते काय नाही करत, सगळं तेच मी दाखवणार आहे. आणि ॲडेड काही नसणार आहे, स्क्रिप्टेड काही नसणार आहे, जे असणार आहे ते सगळं ओरिजिनल असणार आहे. आता मी खूप शांततेत, पहिला ब्लॉग आहे, थोडीशी नर्वस आहे, त्यामुळे शांततेत बोलते आणि चांगल्या भाषेत, चांगली भाषा यूज करते. पण मी अशी नाही आहे, मी खूप आगाऊ आहे. म्हणजे मधून अधून माझे हिंदी वर्ड पण येऊ शकत आहे, कारण मी मोस्टली माझ्या फोनवर आणि हिंदी बोलत असते, कारण जितके पण माझे कामातले लोक आहे किंवा माझे फ्रेंड्स सर्कल आहे, मोस्टली दिवसभरात मी त्यांच्याशी हिंदीच बोलत असते. त्यामुळं अधूनमधून हिंदी वर्ड पण येऊ शकत आहे, अधूनमधून ब्लॉग हिंदी पण होऊ शकतोय. सो मला ॲडजस्ट करा आणि आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करा मला आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. फर्स्ट व्हिडिओ आहे, काही 19-20 असेल ना तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. सो माझी आंघोळ झालेली आहे आणि <clears throat> मला आंघोळ झाल्यानंतर आहे ना, म्हणजे मी किती पण वाजता उठो, मी सकाळी 6ला उठली किंवा मी दुपारी 12ला उठली तरी पण माहिती नाही गाईज काय घाणेरडी सवय आहे, पण घाणेरडीच म्हणता येईल, पण मला आहे ना चहा लागतोच. म्हणजे घरामध्ये मी उठते ना त्यावेळेला पूर्ण स्वयंपाक झालेला असतो, पण तरी पण आहे ना स्वयंपाक झालेला असतो, पण तरीही मी पहिले चहाच पिणार. मम्मी मला 100 वेळेस बोलत्या, म्हणजे नेहमी की आता चहा बनवायची गरज आहे, 12 वाजले 12:30 वाजले, आता डायरेक्ट जेवण करून घे. पण नाही, मी चहाच पिणार, मला चहाच प्यावा लागतो. तर मग मी आता चहा बनवलेला आहे आणि मम्मीने आज छान साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. मला आवडत नाही, मला खरंच साबुदाणा अजिबात आवडत नाही. मला साबुदाण्याचे वडे आवडतात, साबुदाण्याची खिचडी नाही आवडत. माझ्या घरात सगळ्यांना आवडती, म्हणजे माझे भाऊ, माझे पप्पा यांना खूप आवडते. आणि थोडी खिचडी आणि चहा घेते. आणि हे टी शर्ट माझ्या भावाचं आहे गाईज, माहिती नाही का, पण मी आहे ना काय करते, म्हणजे आता मी जाड झाली आहे, ठीक आहे. मी पहिले बारीक होती, पण एवढं ह्या वर्षामध्ये ना म्हणजे 2025मध्ये मी खूप जाड होऊन गेली, माझं वजन वाढलंय. त्यामुळे आहे ना मला माझे कपडे घालायला आवडत नाही, टाईट होतात नाही का. आणि मला नवीन पण नाही घ्यायचे, कारण माझ्या डोक्यामध्ये काय आहे की समज मी आता बारीक झाले, मी वर्कआउट केलं आणि मी बारीक झाले, तर मग ते एक्सेल घेतलेले कपडे हे असे मला डिस्टर्ब करत असतात मध्ये मध्ये गाईज. यांना समजत नाही की मी व्हिडिओ बनवते, काहीतरी चांगलं काम करते. चांगलं काम करायला लागले ना यांना आवडत नाही, वाईट काम करायला लागले ना की हे काहीच नाही बोलणार. असं मध्ये मध्ये येणारच आहे, बघत राहा. असे मध्ये मध्ये म्हणजे फोकस घेणार आहे, फोकस घेणार की हे हिला नका बघू आम्हाला बघा, हिला नका बघू आम्हाला बघा.
अहो, आम्हाला वाटतं भासता का मागे.
तर मी हे बोलत होती की आणि हे माझ्या भावाचं टी शर्ट आहे गाईज, माहिती नाही का, पण मी आहे ना माझ्या भावाचे कपडे घालतीये, म्हणजे दोन्ही पण, दोघांचे पण, कधी याचे कधी त्याचे. आता हे त्याला माहिती नाहीये मोठ्या भावाचा टी शर्ट आहे. दादा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो नक्कीच मला कमेंट करेल किंवा डायरेक्ट फोन करेल, मला विचारून घेतला का. आणि कोणाकोणाचे भाऊ असे करतात, जेव्हा ते अंगात टी शर्ट बघतात तेव्हा त्याचा डायलॉग फिक्स असतो, मला विचारून घातलं का, मला विचारलं तू घेण्याच्या आधी. आणि मी जाड होऊन गेलेली गाईज, त्यामुळे काय झालेलं आहे की मला ना माझे कपडे फिट नाही होते आणि मला नवीन पण नाही घ्यायचे, कारण मला माहिती आहे की मी माझं वजन कमी करणार आहे. माहिती नाही ते कधी करेल, पण मी माझं वजन कमी करणार आहे. त्यामुळे मग ते XL XXL घेतलेले कपडे ते तसेच पडून राहतील किंवा मला द्यावं लागेल कोणाला, म्हणून मला त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट नाही करायचे कपड्यांमध्ये. म्हणून मी आता सध्या माझ्या भावांच्या कपड्यांवर काम चालवते आणि मला आवडतात त्यांचे कपडे घालायला आणि माझ्यापेक्षा त्यांची चॉईस खूप छान आहे. बघू शकते तुम्ही, हे मोठ्या भावाचं टी शर्ट आहे. तर अशी मी चोरून त्यांचे कपडे घालते आणि नंतर खूप बोलणे पण ऐकते, पण तरीही मी निर्लज्जासारखे त्यांचे कपडे घालते. म्हणजे ते बोलतात तरीही मी घालते. म्हणजे आता हे मोठ्या भावाला माहिती नाही का मी त्याचे कपडे घेऊन आलेली आहे घालायला, आणि आता त्याला रोज दिसणार आहे त्याचे कपडे माझ्या व्हिडिओजमध्ये. आता पहिले फोन त्याचा येणारच आहे मला, मी सांगेल तुम्हाला त्यांनी मला फोन केला. आणि ही बाई हिचं काय करू मी, काय करू हिचं, हिला पण एक चॅनल ओपन करून देते, म्हणजे हिचे व्हिडिओ बनवेली, माझ्या व्हिडिओ मध्ये येत राहते नुसती.
हॅलो मित्रांनो,
एवढं लांबून मित्रांनो, कोणते मित्र हिचे, कोणते मित्र हिचे इंस्टाग्राम कोणते? हॅलो मित्रांनो, स्टंट हा जी आहे नवीन वर्षाचा माझ्या मम्मीचा नवीन डायलॉग. हॅलो मित्रांनो, मैत्रिणी नाहीये तिला, मित्र आहे आणि मी मित्र बनवले का मला शिव्या घालते. प्लॅन चालू आहे आजचा. कुठे जायचंय मम्मी आज?
भगूरला जायचे, देवीचे दर्शन घ्यायचे, माझ्या बाळांना सुखाने ठेवू, त्यांच्याकडे लक्ष राहू दे.
नवीन चॅनल ओपन केला आहे, आज पहिला व्हिडिओ टाकणार आहे युट्यूबवर, तर मग काय बोलशील तू?
मी काय बोलू, दरवर्षी येतो जातो.
दरवर्षाचं नाही, माझ्या चॅनल बद्दल मी नवीन व्हिडिओ टाकणार आहे आजपासून युट्यूबला, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
हा
बोल,
हा, लाईक करा,
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करा आणि तिच्याकडे बघा जरा.
बघा जरा नाही,
आणि साबुदाणा, हा, इंस्टाग्रामवर हिला फॉलो करा.
आणि इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. बोल. आणि ही स्वतःच करत आहे मला फॉलो, फक्त मला व्हिडिओ सेंड करत राहते खाण्याचे, मला फॉलो बिलो नाही करत, व्हिडिओ लाईक नाही करत, पण मला व्हिडिओ पाठवत राहते.
आणि साबुदाणा
काय काय
हे बघा, आज मी सकाळी सकाळी बनवली साबुदाण्याची खिचडी.
ते मी दाखवलंय ना तुम्हाला गाईज, आता ही दाखवते.
ही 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 थोडी जळालेली आहे, तुम्ही काय राग मानू नका, म्हातारा माणूस आहे, समजून घ्या.
ओय म्हातारी,
पोटात गेली का त्याची?
गाईज, तुम्ही नाही चालणार ना, इतक्या किलोमीटर ती चालते माहितीये का? तिला गाडीत याच्यात फिरायला नाही आवडत, तिला पायी पायी फिरायला आवडतो. म्हणजे आता समजा आम्ही दोघी जणी निघालोय ना, तर मी पोचेल समजा
ती दर्शन घेऊन निघाल तेव्हा मी पोहोचल.
समजा भगूरला पायी जायचंय ना मला, तर ही दर्शन घेऊन घरी येऊन जाईल पायी पायी हा. आणि मी अर्ध्या रस्त्यापर्यंत पण नसलेली असते. मला पायी चालायला जाम कंटाळा येतो, म्हणून अशी झाली. आणि मुद्दाम मिरची टाकून दिली बघा माझ्या, मी खात नाही तिखट आहे बघा. तिच्या ह्याच्यात घ्यायची ना, माझ्या ह्याच्यात मिरची टाकून दिली. काय बोलणार? माझ्या घरात इतके कलाकार आहे ना, मी एक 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 आत्ताशी व्हिडिओ स्टार्ट केलेले आहे, मी तुम्हाला दाखवेल. सगळे नमुने आहे, सगळे नमुने, एक पण नॉर्मल नाहीये. मी पण नॉर्मल नाही, सगळ्यात मोठा नमुना मी घरातला. निर्लज्ज औलाद आहे मी. किती वाजता? 1 वाजता चहा बनवलेला आहे guys. चहा सोडायचा आहे पण सांगा काय करू मी चहा सोडायला. रोज हे बोलते मी, मी आज चहा सोडणार, मी आज शेवटचा दिवस आहे, रोज उठून पहिला चहा बनवते मी. आणि माझ्या व्हिडिओजवर कोणी हसो ना हसो, पण ही एक नालायक अशी आहे ना का हिला माझ्या व्हिडिओजवर हसायलाच येतं. आता ही हसत नाही, ही नौटंकी करतीये, पण तुम्हाला आवाज येत असेल मागे मागे. ही आहे ना हसत असते कंटिन्यू, म्हणजे हिला मी दिसले पण ना तर ही ह्या बघा अशी हसत असते, बघितलं. आणि विनाकारण ना हिचं माझं बिलकुल जमत नाही, म्हणजे ही मला किचनमध्ये पण बघते ना तर चालू होऊन जातो, मम्मी मम्मी मम्मी, जसं मी हिच्या मम्मीचं किचन चोरून घेऊन चालले विकायला. आणि हिला बघून आहे ना, आता कोणी कमेंट करू नका की प्राण्यांना असं ठेवायचं नसतं, कोंडून वगैरे. गाईज आम्ही तिला सोडून देतो पण ती जात नाही, तिला आम्ही बाहेर झाडावर सोडून येतो आणि ती परत येते आमच्याकडे. ही पण आम्हाला सोडून जात नाही. आम्ही प्रेमळच इतके, प्राण्यांनाही आमच्यावर प्रेम होऊन जातं, माणसांना होया ना हो, प्राण्यांना आमच्यावर प्रेम होऊन जातं गाईज. आणि ही बघा कशी बघते, बघा हा बघा
मम्मा
बघा. हाय कर मिट्टू, हाय कर.
आई होलमधून
लाजली ती तुम्हाला बघून वाटतं, नाही तर बोलते ती, हाय बोलते, सगळं बोलते. मी ऐकवेल तुम्हाला, सगळं ऐकवेल मी तुम्हाला,
त्याने नाही करून दिलं तिकडे.
ती म्हटली की आई पण बांध.
बघत राहा तुम्ही. खाऊन घेते आता नंतर.